नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे बटाटा न वापरता french fries बनवणार आहेत. अगदी मुलांना ही नवीन रेसिपी असेल, मुलं खूप आवडीने खातील. चला तर मग रेसिपीकडे वळूया. पण याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता काय केलं मी, आपलं बेसन पीठ जे आहे ना ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण रेग्युलर भज्यांसाठी भिजवतो ना अगदी तसंच मी बेसन पीठ घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, तिखट घालू शकतात, हळद नाही घातलेली मी, कारण की आपल्या डाळीचं बेसन पीठ असलं तर ओरिजिनल त्याला कलर येऊन जातो. मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि पीठ मळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा असा चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे. तर छान असं बेसन पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा पातळ नाही मळायचं आहे, अगदी योग्य कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. तर हे बटाटे न वापरता जे आपण french fries बनवणार आहोत ना ते आपण इडलीपासून बनवणार आहोत. तर ही इडली उरलेली होती, मग त्याचं काय बनवणार आहे म्हणून मी छान असे थोडीच होती, मग त्याचे जर मी ट्रायंगलमध्ये जर पकोडे बनवले असते तर खूप कमी झाले असते, म्हणून मी काय केलं, इडलीला छान असे त्याचे बारीक बारीक स्लाइस कट करून घेतले. याने काय होईल, आपल्या भज्यांची क्वांटिटी पण जास्त होईल, मुलं अगदी आवडीने खातील. आता सध्या उन्हाळा सीझन आहे, मुलं घरीच असतात, त्यांना असे दुपारची भूक लागते, तर आपण त्या भुकेसाठी ही अशी डिश तयार करू शकतात. आता मी इडलीचे छान असे स्लाइस कट करून घेतले. आपण आवडेल तो शेप घेऊ शकता, पण ह्या शेपने काय होईल माहिती आहे का, भज्यांची क्वांटिटी पण वाढेल आणि मुलांना अगदी असं वाटेल की आपण जे french fries असतात ना बटाट्याचे तेच खातोय. तर म्हणून ही युनिक अशी रेसिपी मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. मुलं अगदी आवडीने खातील. इव्हिनिंगला स्नॅक्स म्हणून देऊ शकतात किंवा सकाळीच नाश्ता म्हणून देऊ शकतात. अगदी हेवी हा असा नाश्ता आपला तयार राहील. आपल्याला जर कुठे बाहेर जायचं असेल तर तेव्हा पण आपण हे छान असे तळून आणि पॅक करून घेऊन जाऊ शकतात सोबत, कारण की उन्हाळ्यामध्ये कसं बाहेरचं खाणं अगदी कमीच केलं पाहिजे, कारण की खूप अशी ऊन पण असतं आणि त्याच्यामध्ये पदार्थ खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपण जर घरच्या घरी असे पदार्थ बनवून नेले ना तर मुलांना पण छान असं वेगळं वाटतं आणि हेल्दी पण जातं. तर आता मी काय केलं, पूर्ण आपले भजे जे आहे ते याचे सोडून घेतलेले आहे आणि फ्लेम अशी लो टू मीडियमवर आपल्याला त्याला छान असं खरपूस तळून घ्यायचं आहे. आता आपण याच्यासोबत शेजवान चटणीसोबत सर्व करू शकतात, पुदिन्याची चटणी, पण मी इथे अगदी सिंपल असं टोमॅटो केचपसोबत त्याला सर्व करून घेतलेले आहे. छान अशी दोन्ही साईडनी गोल्डन कलर येऊपर्यंत तळून घेतल्यानंतर मी त्याला काढून घेतलेले आहे. थोडीशी हिरवी मिरची पण त्याच्या सो सोबत काढून घेतले, कारण की आपण याच्यामध्ये तिखट वगैरे घातलेलं नाही आहे. तर अशी ही छान सिंपल आणि अगदी साधी सरळ सोपी रेसिपी आहे. मुलांना जर भूक लागली, इडली जर असेल तर आपण अशा पद्धतीने त्यांना हे french fries जे आहे ते तयार करून देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. मी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेले आहे. मधून आपला हा जो इडली पकोडा आहे तो अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि टेस्ट पण खूप छान झालेली आहे. अगदी सिम्पल, आपण काहीच घातलेलं नाही आहे ना, तर अगदी जसं ब्रेड आपण तळतो ना अगदी तसाच फ्लेवर त्याला झालेला आहे. आणि टेक्स्चर बघू शकतात, कोणी म्हणेल आपले हे फ्रेंच फ्राईजच आहे. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.